आहे, जे आंधे कन्स्ट्रक्शन आहे ते जे काम करत आहे पूर्ण बोगस करत आहे.
हां हां
तिथं सळी व्यवस्थित नाही.
कोणतं कन्स्ट्रक्शन म्हणला तुम्ही?
आंधे कन्स्ट्रक्शन ते जे आहे आंधे पूर्ण प्रकारचं बोगस काम करत आहे.
हां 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 हां
त्या आंधेचं लायसन लवकरात लवकर जप्त करावं.
म्हणजे बोगस म्हणजे
त्या म्हणजे आता हे साहित्य आणि ते कामाची जर चौकशी करायला गेलो, तुम्ही एक पाहणी करायला गेलो तर असं आढळून येतं की अधिकारी आणि ते गुत्तेदार म्हणजे खूप जवळचे रिलेशन दिसतात.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे त्यांच्या दोघांच्या सहमतीनं ते काम झालेलं आहे.
अच्छा हां
पूर्ण बोगस बी काम झालं आणि बक्का जे गोडाऊनचं सामान आहे ते चोरीच्या पद्धतीनं विकून स्वतःचे खिसे भरण्याचे काम केलेले आहे.
हां हां
अशा गाढव आणि मूर्ख अधिकाऱ्याला निलंबित करून.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूर च्या समोर आलेले आहोत आणि या ठिकाणी प्रतीक कांबळे उदगीर हे अमरण उपोषणाला बसले आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की अमरण उपोषण बसण्याच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी आपण अमरण उपोषण करताय. सर, आपलं Fight For Rights News चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या काय मागण्या आहेत ते सांगा आपण.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी युथ पॅन्थर शहराध्यक्ष प्रतीक कांबळे जिल्हाधिकारी आले लातूर येथे अमर उपोषणाला बसण्याचं असं कारण आहे, उदगीर तालुक्यातील मोजे वाढवणा बुद्रुक शासकीय गोडाऊनचे जे जुने भंगार आहे त्याचा लिलाव न
हां हां
करता जे अधिकारी आहेत ते चुकीच्या
अच्छा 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 हां
पद्धतीने न लिलाव काढता ते भंगार विकून स्वतःच्या मर्जीने भंगार विकून त्याची कुठलीच शासनाला माहिती न देता जे साहित्य आहे ते न माहिती देता विकून त्यांच्या खिशामध्ये पैसे भरलेले आहेत.
अच्छा.
अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि जे
आणि हे जे भंगार काळ्या बाजारात विकलं किंवा त्या शासकीय ट्रेजरीत पैसे न भरता किंवा लिलाव न करता, हे तुम्हाला कसं माहीत झालं किंवा काळ्या बाजारात विकलं हे कसं माहीत झालं तुम्हाला?
आम्ही बांधकाम विभाग उदगीर येथे गेलो होतो आणि मॅडमशी अशी आमची चर्चा झाली, त्या कामाची चौकशी करण्याच्या संदर्भात चौकशी झाली की ते काम कोण करत आहे व तिथलं जुनं सामान कुठं गेलं हे आम्ही विचारपूस केलो.
हां हां हां
मग तिथले अधिकारी असे काही म्हणले की ते आम्ही भंगारातलं सामान साहित्य सगळं आम्ही विकून टाकलो. मग आम्ही त्या अधिकाऱ्याला विचारलो, तुम्ही कोणत्या पद्धतीने विकलो, त्याचा लिलाव काढलो का, त्याची चौकशी करून त्याच्या लिलावात काय दर आहे, काय भाव आहे हे तुम्ही त्याचे माहिती दिलो का शासनाला?
अच्छा अच्छा हां हां हां
तर ते अधिकारी असं म्हणला की ते आम्ही विकून टाकलो आमच्या पद्धतीने न लिलाव काढता.
अच्छा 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 आणि ते मग ते तुम्ही निवेदनात म्हणलं की जे शासकीय वाढवणा येथीलच जे शासकीय गोदामाचे जे काम होत आहे ते एस्टिमेटनुसार होत नाही किंवा बोगस होत आहे, त्याबद्दल काय म्हणू?
ते काम म्हणलं तर तू पूर्ण पद्धतीनं बोगस आहे. जे आंधे कन्स्ट्रक्शन आहे ते जे काम करत आहे पूर्ण बोगस करत आहे.
हां हां
तिथं सळी व्यवस्थित नाही.
कोणतं कन्स्ट्रक्शन म्हणला तुम्ही?
आंधे कन्स्ट्रक्शन ते जे आहे आंधे पूर्ण प्रकारचं बोगस काम करत आहे.
हां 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 हां
त्या आंधेचं लायसन लवकरात लवकर जप्त करावं.
म्हणजे बोगस म्हणजे
भंगारातलं सामान साहित्य सगळं आम्ही विकून टाकलो.
मग आम्ही त्या अधिकाऱ्याला विचारलो, तुम्ही कोणत्या पद्धतीने विकलो, त्याचा लिलाव काढलो का, त्याची चौकशी करून त्याच्या लिलावात काय दर आहे, काय भाव आहे, हे तुम्ही त्याचे माहिती दिलो का शासनाला?
हां हां
तर ते अधिकारी असं म्हणला की ते आम्ही विकून टाकलो आमच्या पद्धतीने न लिलाव काढता.
अच्छा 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 आणि ते मग ते तुम्ही निवेदनात म्हणलं की जे शासकीय वाढवणा येथीलच जे शासकीय गोदामाचे जे काम होत आहे ते एस्टिमेटनुसार होत नाही किंवा बोगस होत आहे, त्याबद्दल काय म्हणून?
ते काम म्हणलं तर तू पूर्ण पद्धतीनं बोगस आहे. जे आंधे कन्स्ट्रक्शन आहे ते जे काम करत आहे पूर्ण बोगस करत आहे.
हां हां
तिथं सळी व्यवस्थित नाही, आंधे कन्स्ट्रक्शन ते जे आहे
कोणतं कन्स्ट्रक्शन म्हणला तुम्ही? हां हां ते नेमकं काय म्हणजे बोगस आहे?
तिथं सळी व्यवस्थित नाही, रीती व्यवस्थित नाही, सिमेंट व्यवस्थित नाही व बांधकामाची पद्धत जी आहे ती सुद्धा व्यवस्थित नाही.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा
तर अशा कॉन्ट्रॅक्टरदाराला लवकरात लवकर निलंबित करून म्हणजे त्याचं लायसन जप्त करावं ही आमची मागणी आहे.
अच्छा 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 अच्छा.
हां,
आणि मग संबंधित अधिकारी कर्मचारी हे काय म्हणजे प्रतिसाद देत नाहीत का तुमच्या मागण्याकडे?
आणि अधिकारी म्हणलं तर कसं आहे, त्यांचा कंटेक्शन म्हणजे जे गुत्तेदार आहे, गुत्तेदाराचं आणि अधिकाऱ्याचं काहीतरी संबंध जवळचा दिसतो.
हां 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 हां
त्या म्हणजे आता हे साहित्य आणि ते कामाची जर चौकशी करायला गेलो, तुम्ही एक पाहणी करायला गेलो तर असं आढळून येतं की अधिकारी आणि ते गुत्तेदार म्हणजे खूप जवळचे रिलेशन दिसतात.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे त्यांच्या दोघांच्या सहमतीनं ते काम झालेलं आहे.
अच्छा हां
पूर्ण बोगस बी काम झालं आणि बक्का जे गोडाऊनचं सामान आहे ते चोरीच्या पद्धतीनं विकून स्वतःचे खिसे भरण्याचे काम केलेले आहेत.
हां हां हम्म,
अशा गाढव आणि मूर्ख अधिकाऱ्याला निलंबित करून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जो गुत्तेदार आहे आंधे त्याचंही लायसन जप्त करण्यात यावं.
हम्म, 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 हम्म,
त्या कामाची पूर्ण अजून एक वेळेस प्रशासनानं चौकशी करून त्याची पूर्ण माहिती काढून त्या आंधेला आणि त्या जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला निलंबित करून आणि त्याच्यावरही त्याचा लायसन जप्त करण्यात यावं ही आमची मागणी आहे.
हम्म, हम्म. तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता की वाढवणा बुद्रुक, सॉरी वाढवणा बुद्रुकच आहे, बुद्रुक उदगीर तालुक्यातील जेथे शासकीय गोदामाचं म्हणजे जुनं जे गोदाम होतं ते कुठल्याही शासकीय म्हणजे नियमानुसार त्याचे त्या ज्या जुन्या साहित्याची विक्री न करता काळ्या बाजारात विक्री करून आपले खिसे भरण्याचं काम करण्याचं काम इथल्या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे, अशा पद्धतीचा आरोप यांनी केलेला आहे. त्याच पद्धतीनं जे आंधे कन्स्ट्रक्शन आहे ते सुद्धा बोगस पद्धतीनं नवीन गोदामाचं काम करत आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर या सर्वांवर काय कारवाई होते हे पाहणे नक्कीच गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.